बघा, मल्टी कलर मध्ये पण आहे. बेडशीट आहे इथे सिंगल मध्ये 150 रुपये.
अकॉर्डिंग स्किन टाईपच्या हिशोबाने आम्ही कस्टमरला देतो.
ब्लाऊज घेऊ शकतो 150 रुपयामध्ये आणि 80 रुपयाला ही प्लेट आहे. आणि दर रविवारी हिच्याकडे अशीच गर्दी असते, कारण इथे हे जे टॉप आहे ना फक्त 150 रुपयाला मिळतात. साड्या आहेत. मी ही बेबी आहे, हिला लावून दाखवते. हे बघा, मस्त वाटते. मी Mumbai Chi Chedva आज तुम्हाला घेऊन आली आहे लालबाग मार्केटमध्ये. लालबाग मार्केटमध्ये म्हणजेच गणेश गल्लीमध्ये दर रविवारी खूप मोठ्या प्रमाणात आहे ना इथे बाजार भरतो. तो बाजार आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत. आणि हा बाजार एक्झॅक्टली आहे कुठे हे माझ्या पाठी तुम्ही बघताय तर ही आहे लालबाग पोलीस चौकी. त्याच्या सरळच आपण गेलो की ही सरळ जो रस्ता आहे तो हा लालबाग गणेश गल्लीचा आहे. इथे खूप मोठ्या प्रमाणात दर रविवारी बाजार असतो. तर हा आता आपण एक्सप्लोअर करूया. पण ते पाहण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, स्किप न करता. त्याचबरोबर ह्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं आहे. तर चला आता आपण बघूया आपल्या या बाजारामध्ये आपण एक एक स्टॉल आपण एक्सप्लोअर करूया. तर सुरुवात आपण इथे बॅगने करूया. बऱ्याच बॅग तुम्हाला इथे बघायला मिळाल्या असतील. आणि हे जे स्टॉल आहे अगदी गणेश लॅब आहे तिथेच यांनी हे छोटस स्टॉल लावलाय. दर रविवार असतात. आणि हा बाजाराचा जो टायमिंग आहे दर रविवारी 5 ते रात्री 10 वाजेपर्यंत हा बाजार असतो. काका नमस्कार.
नमस्कार.
कशा आहेत या बॅग?
200 पासून स्टार्ट होतात ते 3000 पर्यंत आहे.
200 पासून स्टार्ट होतात त्या 3000 पर्यंत.
हा, तर ही
आणि वेगवेगळे त्यांचा स्टॉल आहे. इथे बऱ्याच बॅगा आपल्याला बघायला मिळतात. ह्याची काय किंमत बोललात?
आता आम्ही 1000 ला विकतो इकडे, म्हणजे दुकानावर 1800 पर्यंत आहे त्याची किंमत.
अच्छा. आणि झीप वगैरे सगळी बेस्ट आहे.
जीप वगैरे हा ओरिजिनल स्टील जीप आहे बघा. आणि प्युअर वॉटर लॉंग बेल्ट येणार याला अजून एक मोठ्यापैकी मोठा बेल्ट येणार. 4 कलर येतात त्याच्यामध्ये, अजून 4 कलर येतात, ब्ल्यू, मरून, ब्लॅक.
20 रुपयाला इथे इयरिंग्स आहे. आणि वरती कसे आहेत? ते 100 रुपयाला आहे. खूप छान आहेत इयरिंग्स बघा, मल्टी कलर मध्ये पण आहे. बरेच इयरिंग्स आहे. आणि यांच्याकडे 10 रुपयावाले पण आहेत, ज्यांना 10 रुपयामध्ये घ्यायचे आहेत तसे पण आहेत, बरेच आहेत. इथे कॉटन आपण कुर्ती सेट बघूया जो 250 रुपयामध्ये बरेच आहेत यांच्याकडे. विथ पॅन्ट आहे त्याच्या बरोबर, ही पॅन्ट आहे 250 रुपयाला. दर रविवारी असताना तुम्ही पण. तर इथे 300-300 रुपयाला असे रेडीमेड ब्लाऊज आहे, त्याशिवाय डिझाईनही आहे, बरेच आहे. आणि हे कसे आहेत? 250 ला आहे. तिकडचे आहेत ते 300 ला आहे डिझायनर. आणि 200 वाले पण आहेत, 200 आहेत. या 100-100 रुपयाला इथे बांगड्या आहेत अशा. आणि ह्या ज्या आहेत या 50-50 रुपयाला आहेत. बेडशीट आहे इथे सिंगल मध्ये 150 रुपये. कॉटन आहे, कॉटन मध्ये फुल आहे बघा, फुल साईज मध्ये 150 रुपयाला आहे. आणि बरेच आहेत इथे बेडशीट. पुढे आलो, इथे ज्या या ओढण्या आहेत 50 रुपयाला आहेत ना या, कुठलीही घ्या 50 रुपये. आणि लेगिन्स आहे ते
लेगीज कॉटनची फुल साईज 150 रुपये आहे, पॉलिस्टर 100 रुपये.
100, 150 आणि 100 रुपये. अशा तुम्हाला या बाजारात आला तर अशा फॉर्मल पॅन्ट, जीन्स पॅन्ट ही मिळतील. कशी आहे फॉर्मल पॅन्ट?
350 का जो है जीन्स आएगा, फॉर्मल जो है 300.
300. आणि ह्या ज्या आहेत पुढे या, हे पण 300 रुपये, 300 रुपयाला आहेत. अशा पॅन्ट्स पण आहेत. त्याचबरोबर समोरच इथे अपोजिटला कसे आहेत हे? काय प्राइस आहे?
200, 250.
200, 250.
200, 250.
दाखवा जरा पुढे करून. या 200-250 मध्ये असे टॉप आहे.
हे वृक्षानिक च आहे, ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे. नॅचरल आयुर्वेदिक झाडांपासून, फळांपासून, फुलांपासून, त्याच्या रूटपासून जे काही औषधं बनवली जातात त्याच नॅचरल इसेन्शियल ऑइलपासून हे प्रोडक्ट बनवले आहेत. हे सगळे सोप्स आहेत. अकॉर्डिंग स्किन टाईपच्या हिशोबाने आम्ही कस्टमरला देतो. जसं पिंपल्स आहे, टॅनिंग आहे, ब्राईटनिंगसाठी, थोडं उन्हाने डल झाली आहे स्किन तर ग्लो होण्यासाठी, सेन्सिटिव्ह स्किनसाठी, बेबी स्किनसाठी असे वेगळे वेगळे स्किन टाईपचे प्रोडक्ट्स आहेत. आणि हे ट्रीटमेंट क्रीम्स आहेत, लाईक पिगमेंटेशनसाठी वर्क करतं, पिंपलसाठी वर्क करतं, अँटी एजिंगसाठी स्क्रब आहे, डेली बीबी क्रीम आहे मॉइश्चरायझिंगसाठी, ब्राईटनिंगसाठी, थोडं ग्लो येण्यासाठी चेहऱ्यावरती आणि व्हाईट हेड ब्लॅक हेड जाण्यासाठी. फेस पॅक आहेत लाईक आल्मंड पॅक जे आपलं डल डॅमेज स्किनला रिपेअर करतं. वॅक्स पावडर आहे हेअर रिमूव्हल. हे हेअरफॉल इटिंग पावडर आहे. जसं लोकांचं हेअरफॉल होण्याचं रिझन फक्त बाहेरचं पोल्युशन आणि केमिकल शॅम्पू जे ऑइल वरून कव्हर करतं, पण हेअरफॉल इटिंग पावडर जे बॉडीच्या आतून न्यूट्रिशन कमी झाले आहेत ते सगळं रिकवर करतं. आणि वेट लॉस आणि
ह्याची किंमत काय आहे या सर्वांची?
ह्याची किंमत खूप बेसिक ठेवलेली आहे. 20 रुपीज पासून सुरू होतं वॅक्स पावडर आणि सोप्स 30 रुपीजचे आहेत. त्यानंतर हे फेशियल बॉम आहे 40 रुपीजचं जे इन्स्टंट ग्लो देतो.
इन्स्टंट.
हा, लिप बाम, लिपस्टिक, काजळ हे सगळे 100, 150, 200च्या रेंजमध्ये आहेत. तर मिडल क्लास लोकांना हा एव्हरी संडे इकडे असतो आपला स्टॉल.
ठीक आहे. आणि दर रविवारी या मार्केटमध्ये ना लहान मुलींसाठी रबर्स आहेत. कसं आहे पॅकेट? 10 रुपये. अच्छा, 10 रुपयामध्ये हे सर्व आहेत. हे बघा इथे ब्लॅक मध्ये स्कूलला जाण्यासाठी असे ब्लॅक रबर लागतात तेही आहेत. आणि ते क्लिप कसे आहेत दादा?
10 रुपये. हे पण 10 रुपयाला आहे. बेल्ट पण आहे आपल्या लहान मुलींसाठी, 30-30 रुपयाला हे बेल्ट आहे. तर असे मार्केटमध्ये तुम्हाला बेल्ट असे लहान मुलींसाठी बरेच तुम्हाला असे ना बॉनी भेटतील. पुढे आले इथे ह्या काकांकडे दरवेळी गर्दी असते आणि इथे ब्लाऊज असतात प्लेन मध्ये काकांकडे, ते असतात 150 रुपयापासून. काका हे कसे आहेत? तुम्ही सांगितले 150च असतात का?
हा 150 रुपयाला आणि हा 200 रुपये.
200 रुपयाला. म्हणजे आपण साडी आणली त्याच्यावर आपण असं मॅच इथे येऊन प्लेन मध्ये ब्लाऊज घेऊ शकतो 150 रुपयामध्ये. आणि साईज कशी आहे?
साईज जो ब्लाऊज आणायचा जुना, याचा नंबर आहे 30, 32, 34, 36, 38, 40.
अच्छा, त्याप्रमाणे तुम्ही देता. ठीक आहे. इथे हा भांड्यांचा स्टॉल लागलाय. इथे बरीच भांडी घ्यायला बघा गर्दी कशी आहे. आणि कशी आहेत त्या वाट्या?
वाटी 30 रुपये 30.
हा दाखव जरा. 30 रुपयाला किती? तर अशी वाटी आहे 30 रुपयाला सिंगल पीस आहे. 80 रुपयाला ही प्लेट आहे आणि दर रविवारी हिच्याकडे अशीच गर्दी असते. पण आहेत छोटे छोटे मस्त नळ लावलेले. कसे देणार दादा?
300 रुपये देना.
300 रुपये. अच्छा, 300 रुपयाला. लहानची किंमत कमी असेल ना? काय किंमत आहे या लहानची?
वो है ना आपको है ना 250 का पड़ेगा.
250 रुपये. हा छोटा आहे तो 250 आणि मोठे आहेत ते 350. नाही घेतला 100 रुपये. अच्छा, टेडी बेअर आहे, डॉल्स आहेत, असे छोटे छोटे बऱ्याच गोष्टी आहेत. पिलो दाखव दादा ते पण 100 रुपये, पण 100 रुपये. वाव, कपडी पिशव्या ज्या आपल्याला लागतात 30 रुपये. आणि काका किती किंमत आहे?
30, 40, 50 आणि 20 वाली पण.
30, 40, 50. काका मला 30 वाली दाखवा. ही
40 वाली आहे.
40 वाली आहे काकांकडे.
हा, ते 50 वाला, 30 वाली छोटी,
ही 30 वाली छोटी आहे.
ही पर्स 50 वाली. पर्स आहे.
अच्छा, कापडी पर्स पण आहे. आणि काका साईज पण आहे ना, थोड्या मोठ्यांमध्ये पण आहे ना?
हा, मोठ्या पण आहे पर्स, मोठ्या लहान आहे.
लहान आहेत. तर दर रविवारी काका इथे असतात. सर्वांनी सगळे प्रोडक्ट आहे ते आता आपण बघूया. मसाला आहे, मिरच्या आहेत ताकातल्या,
कोकम आहे, आगूळ आहे.
कोकम आगळ आहे, लोणचं आहे, गावठी पोहे. ठीक आहे. त्या काकीचं इथे स्टॉल असतं, नक्की भेट द्या. कपांची किंमत 100ला आहे.
ते 100ला सहा आहे. 120 वाला आहे.
अच्छा,
120 आहे. ही 150ला आहे.
हे 150 ला आहे.
हा, हा मोठा पाहिजे 200 रुपयाचा आहे.
200 रुपये, 150.
हा 150 आहे, हे 150.
आणि हे जे आहेत ते,
हे आएगा आपको 400 में 6, 70 का है.
आणि तो ग्लास दाखवा मला.
हे 450 ला सहा आहे.
450 ला 6 ग्लास आहेत हे.
सहा.
आणि तो मग मोठे आहेत ते
70 रुपयाला एक.
70 रुपयाला एक हे मग आहेत. आता घरगुती वापरण्याच्या इथे वस्तू आहेत, प्रत्येकाची किंमत वेगवेगळी आहे, पण इथे 20 रुपयापासून स्टार्ट आहे. तर इथे 20 रुपयाला ह्या सर्व वस्तू आहेत. तर एक एक करून आता तुम्ही इथे बघताय घरात वापरणाऱ्या ह्या सर्व वस्तू आहेत. ए दादा, तो फॅन दाखव कसा आहे.
50चे 3 आहे.
50ला 3. अच्छा, फॅन बघा 50ला 3, मस्त. 70 रुपयाला 6 हँगर आहेत. हे बघा. आणि ती झाडू 70 रुपये. आणि प्लास्टिकची झाडू आहे 70 रुपये. बरंच तुम्हाला इथे बघायला मिळेल. कपडे वाळत घालण्यासाठी नायलॉनची रशीन पण आहे पातळ आणि जाड मध्ये. कसं आहे हे कवर? हे बघा, इथे तुम्हाला साडीचे कवरही मिळतील 150 रुपये. हे जे आहे 150 वाले आहे. पुढे मी तुम्हाला दाखवते 100 रुपयाचं पण आहे त्यांच्याकडे. हे 100 रुपयाला. अच्छा, आणि हे ट्रान्सपरंट आहे ते 120 रुपयाला. तर असेही इथे तुम्हाला कवर्स मिळून जातील ह्या मार्केटमध्ये. दर रविवारी हा बाजार असतो. इथे तुम्ही कुठलीही चप्पल घेतली, शूज घेतली तर 250 रुपीजला आहे. बरेच आहेत, हे बघा ते दाखवतात आहे आपल्याला 250 रुपीज. वाव, छान आहे ही पण. 250 रुपीज कुठलीही घ्या. हिलवाल्या पण आहेत 250 रुपीज. बऱ्याच आहेत त्यांच्याकडे. इथे आपण आता कानातले बघतोय, 30-30 रुपयाला इथे कानातले आहेत सर्व. कोणताही तुम्ही घेऊ शकता 30 रुपयामध्ये. या मार्केटमध्ये आपल्याला सगळंच मिळून जातं. एक दिवसाचं मार्केट असतं, पण पूर्ण इथले जे रहिवासी आहेत इथे नक्कीच खरेदी करतात. बरेच आहेत इथे. इकडे टी शर्ट आहे, मी इथनच दाखवते, बरेच गर्दी आहे. कसे आहे टी शर्ट? 200 रुपये. 200 रुपयाला हे टी शर्ट आहे तिथे. 150 मध्ये या चपला आहेत बघा, मस्त आहे. ते दाखव जरा मला. 150 मध्ये ही चप्पल आहे, मस्त. इथे बरेच गर्दी असते. तुम्ही इथे समोर बघताय कॉलेज गोईंग मुलींची तर प्रचंड गर्दी असते, कारण इथे हे जे टॉप आहे ना फक्त 150 रुपयाला मिळतात बघा. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला बरेच पॅटर्न मध्ये T shirt, shirt, formal shirt असे तुम्हाला इथे मिळून जातील. आणि ह्याची जी किंमत आहे फक्त 150 रुपये आहे. आणि प्रचंड गर्दी आहे इकडे. अजून एक ह्यांचा असा स्टॉल आहे. इथे आपण वन पीस बघतोय. वन पीस इथे फक्त 200 आणि 250 या रेंज मध्येच तुम्हाला मिळतील. बरेच आहेत इथे वन पीस, मी तुम्हाला दाखवते. थोडं आपण एक एक करून थोडं बघूया, कारण आता प्रचंड गर्दी झाली आहे इकडे. हे बघा, तुम्हाला असे इथे मिळून जातील. याची किंमत जी आहे 200 रुपये. वन पीस आहे हा. हे बघा, बरेच आहेत. आता बघतोय प्लास्टिकची सर्व भांडी आहेत घरात आपल्याला वापरण्यासाठी 10-10 रुपयाला आहे. 50-50 रुपयाला अशा बॅग आहेत तिथे बऱ्याच आहेत. आणि इथे आपण बघतोय आणि हे हेअरबँड आहे, नथ आहे. कशी नथ आहे दादा, दाखव जरा. ही नथ आहे 30 रुपयाला. ते गुलाब दाखवा दादा आणि ठुशी पण दाखवा. या दादांचा आपण मागे पण व्हिडिओ केलेला आहे, परेलला व्हिडिओ केलेला आहे दादांचा. ठुशी येते आणि त्यांना कानातले पण आहे. कसे आहेत हे? 50 रुपये. मस्त. दादांकडे कानातले पण आहे. परत आपण बघतोय 30-30 रुपयाला हे कानातले. आता मोती दाखवा दादा, मोत्यांच्या माळा. हा, मोत्यांच्या माळा बघा किती सुंदर आहे. काय किंमत आहे दादा? 100 रुपयाला. कोणतीही घ्या 100 रुपये. आणि ही मोत्यांची ठुशी आहे ती एक दाखवा. ही ठुशी आहे छोटीशी, 50 रुपये. कसे आहेत परकर? कुठलाही परकर घ्या 100 रुपयाला आहे. इथे बरेच परकर असतात या स्टॉल वरती, आपण घेऊ शकतो. काही जणांना प्लेन पाहिजे तर प्लेन मध्ये पण आहे आणि काही जणांना खाली अशी डिझाईन लागते त्या डिझाईन मध्ये पण आहेत. काही जणांना फ्रिलचे लागतात तर तसेही आहेत. परत आपण इथे बघतोय घरात वापरणाऱ्या या सर्व वस्तू आहेत ज्या आहेत 20 रुपयापासून. तर या स्टॉल वरती 150-150 रुपयाला सर्व टॉप आहेत. कुठलाही नेकलेस आपण घेतला तर 100 रुपयाला आहे. हे बघा बरेच आहेत नेकलेस. मावशी बांगड्या कशा? अच्छा दाखवा. 30 रुपयाला आहे मावशीकडे. ला दोन आहेत ना 30 रुपयामध्ये. हे बघा डिझाईन पण छान आहे, मस्त आहे. ही पिवळी पण छान आहे, मस्त. दर रविवारी असता ना ही काकी? दर रविवारी असते. रविवारच्या लालबाग मध्ये असलेल्या मार्केटमध्ये तुम्ही आलात गणेश गल्लीमध्ये तर इथे तुम्हाला जास्तीत जास्त कुर्तीज, ज्वेलरी, रेडीमेड ब्लाऊज, घरगुती वस्तू हे नक्कीच बघायला मिळेल. कसे आहे? 350. एक ओपन करून दाखव मला.
आता 350 मध्ये असं कुर्ती आहे. पायजमा आहे का फक्त कुर्ती आहे? अच्छा, कुर्ती आणि पॅन्ट दोन्ही येणार 350 मध्ये. अच्छा, हे पिंक वाला कसं आहे? 350. अच्छा, इथे या स्टॉल वर कुठलाही घेतला 350 रुपये. ज्वेलरीचं तर इथे मी तुम्हाला जसं सांगितलं बरेच स्टॉल आहेत. डेली यूज साठी इथे पॅन्टीज आहेत. या ज्या आहेत ह्या 100 रुपयाला आहे आणि प्लाझो जे आहेत ना ते 50 रुपयाला आहेत. हे बघा, प्लाझो 50 रुपये. जसजसा आपण पुढे जातोय तस तशी गर्दी वाढत चालली आहे. आपण बघूया, 250 ला जोडी आहे. हेवी आहेत थोड्या आणि चांगल्या क्वालिटीच्या आहेत.
अच्छी बात है। बड़ा साइज आपको तो बड़ा ये
आणि ह्या 100ला 2.
आपको 80 हो जाएगा।
अच्छा, 100ला 2 सांगतात, ते 80 रुपयाला देतील. आणि हे जे आहेत ते?
ये 60 का चार है, आपको 50 हो जाएगा चार।
अच्छा, 50ला 4 आहेत.
चार
आणि पुसण्यासाठी जे बारदान आहे ब्लॅक आणि व्हाईट मध्ये
ये 50 है, आपको 40 हो जाएगा।
40 होणार.
कम
40 ला जोडी का सिंगल? 2. अच्छा, आणि हे त्यापेक्षा मोठी साईज आहे ते?
ये मोटी साइज है, 60 है, आपको 50 हो जाएगा। ये हाँ, ये 70 है, 60 सब में कम करूंगा आपको।
अच्छा, 50 ला होती. ऍक्च्युली याच्यामध्ये पाणी चांगल्या प्रकारे खेचलं जातं.
सगळ्याला पाणी होतं, पण छोटे बड़े साइज छोटे मोठे।
हा, आपण कढई आणि पॅन बघूया. 550 ला आहे तिथे. इथे तुम्हाला अशी मोठी भांडी बघायला मिळतील आणि घेता येईल. त्याशिवाय पुरणाची जाळी, असे छोटे छोटे डबे सर्व काही तुम्हाला इथे मिळेल. अशा बॅग्स ही आहेत बऱ्याच. कशी आहे बॅग? अच्छा, 100 रुपयाला सांगतात ही बॅग. मस्त आहे. हा मार्केट बराच मोठा असतो, अजून बराच मोठा आहे. जेवढं आपल्याला एक्सप्लोअर करता येईल आपण तेवढं करूया. 100 रुपयाला आहे. असे बॅगांचेही तुम्हाला स्टॉल बघायला मिळतील. अच्छा, 30 रुपयापासून यांच्याकडे ना असे लेदरच्या छोट्या छोट्या पाऊच आहेत. हा, अच्छा, 30, 40, 50 असे. दादा हे दाखवा मला. अच्छा, 150 ला आहे.
हे दाखव. आता मला दे. मला ते दे. आणि एकच आहे ना?
मस्त आहे ना.
दे ना भाऊ.
त्याच्यात सगळं आपलं राहत असतं, सगळे कार्ड्स वगैरे, पैसे. हे घ्या, हे 150 ना. आणि हे मोठे आहेत ते?
हे 300.
अच्छा, 300, 180 असं ते सांगतात. कार्पेट आहे ना?
हा कार्पेट आहे.
कसं आहे हे?
हा 1500 वाले आहे.
1500 वाला. अच्छा, मोठा आहे.
हो, आपला 5 बाय 7 आहे.
5 बाय 7 आहे. अच्छा, आणि ही गोधडी आहे ती
हा. गुदडी आहे. हा 700 वाले आहे.
700 वाले, वॉशेबल आहे.
वॉशेबल आहे.
आणि हे कसं आहे, शिवलेले आहेत की कसे आहेत?
शिवलेलं आहे. हा बघू शकता.
अच्छा, मशीन वर शिवलेले आहेत हे.
हा.
मशीन वर. तर हेही इथे आपल्याला मिळेल. आणि फायनली कितीला देणार गोधडी कमी करायची झाली तर?
ही कमी लास्ट आपलं 550.
550. अच्छा, लास्ट 550 बोलते ती. आणि वॉशेबल आहे.
आता आपण समोरच्या साईडला जाऊया, बरीच गर्दी आहे बघा. त्यात आपण प्लास्टिकचे थोडी भांडी बघूया. ह्याचाही छोटासा इथे स्टॉल आहे. कसं आहे हे बकेट? 50 रुपये. <laughs> मस्त, 50 रुपयाला हा बघा एवढा मोठा बकेट आहे. हे कसं आहे दीदी? 30 रुपयाला आहे बघा. मेडिसिन वगैरे ठेवण्यासाठी छान आहे हे, किंवा कोथिंबीर वगैरे ठेवण्यासाठी मस्त. आणि हा पाट आहे तो 70 रुपयाला पाट आहे, मस्त. आणि हा डब्बा आहे तो मोठा प्लास्टिकचा आणि छोटा. हा, अच्छा, याच्यात 3 डबे आहेत. 130 रुपयाला हा पूर्ण सेट आहे. आणि हा जो मोठा आहे हा 90 रुपयाला आहे. इथे तुम्ही बघताय बरीच अशी आहे ना घरगुती वापरण्यात येणारी आपली भांडी आहेत. बांधणीच्या साड्या आहेत. कशा आहेत ह्या? 350 रुपयाला आहेत. ताई अशी फिरव. 350 रुपयाला. आणि इथे आपण खाली पण बघू शकतो एवढे सगळे कलर्स आहे. अंधार झालाय त्याच्यामुळे एवढं आपल्याला क्लिअर नाही दिसणार, पण त्यांच्या हातात आहे ते बघा. त्या सर्व 350 रुपयाला आहे बांधणीमध्ये. कुर्तीज पण आहे जे 50-50 रुपयाला आहे. दादा अजून दाखवा जरा मला. अच्छा, 50 रुपीज मध्ये. ह्या बाजारामध्ये तुम्हाला बऱ्याच कुर्तीज, ड्रेस 50-50 रुपयाला मिळते. हे बघा या ताई पण दाखवतात आहे. ही पण छान आहे कुर्ती, 50 रुपये. कॉटन मध्ये पण आहे, 50 रुपये. इथे बॅग बघा 300 रुपये सांगतात आहे ऑफिस वेअर साठी. 2 कप्प्याची बॅग आहे, लॉंग बेल्ट आहे, 300 रुपये सांगतात आहे. आणि हे कसे आहेत?
50.
या 50 रुपयाला. असं फिरवा, 50 रुपये सांगतात हे. इथे आता आपण आहे ना जर साडी घातली, साडीवर अंबोड्यासाठी आपण बघूया तर इथे जे आहे 20-20 रुपयाला आहे. हे बघा, जसा केसांचा कलर असेल त्याप्रमाणेही आपण घेऊ शकतो. हे थोडं वेगळ्या कलर मध्ये, ब्लॅक मध्ये प्रॉपर पाहिजे तर तसेही आहे. 20-20 रुपयाला. तो दाखवा जरा मला. हा एक बघा 120 रुपयाला आहे आणि याला क्लिप आहे. मी ही बेबी आहे, हिला लावून दाखवते. हे बघा मस्त वाटते. बघा असे हो, वाव मस्त वाटतंय. 120 रुपये ना. इथे लहान मुलींसाठी आपण ड्रेस बघूया, जे आहेत फक्त 100 रुपये. म्हणजे हे फ्रॉक आहे, खूप छान वाटत आहे, 100-100 रुपये. आणि हे कसे आहेत दादा मोठेवाले? 200 रुपयाला पकड. हे जे आहे ते 200 रुपयाला आहे. आणि हे सर्व मोठे लावलेत ते अच्छा, इथे सांगतात आहे पण कमी करून देणार ना? हे सांगतात आहे पण ते सांगतात आहे मी कमी करून देईल. असे लहान मुलींचे फ्रॉक्स पण आहेत. कलकत्ता कॉटन मध्ये पण साड्या आहेत, 500 रुपये सांगतात इथे. हे बघा. अच्छा, हा बुट्ट्याचे आहेत. आणि ह्या आहेत त्या वर्क बोलतात त्याला, प्युअर कॉटन. आणि ह्या आहेत त्या कॉटन आहे ना, ही कशी आहे? 500 रुपये सांगतात हे प्युअर कॉटन मध्ये. अच्छा, आणि हे सांगतात ते कमी करून देतील. मोस्टली या बाजारामध्ये तुम्ही जर येताय तर प्रत्येक गोष्ट कमी करून तुम्हाला मिळेलच. दादा ती दाखवा, मोर त्याच्या पुढची खालची. हा, ही कुठली आहे? अच्छा, हे बघा, अशाही तुम्हाला थोड्या हेवी रेंजच्या मिळतील. 1000 रुपये सांगतात ते. चपाती ठेवण्यासाठी हे ह्याच्यावरती आपण टिश्यू किंवा असं आहे ना पातळसं असं कपडा ठेवून याच्यावर आपण चपाती ठेवू शकतो. त्यासाठी हे आहे 30 रुपयाला आहे. मार्केटमध्ये साड्या अशा आपल्याला रेग्युलर वापरण्यासाठी 100-100 रुपयाला पण साड्या असतात. तर हे बघा, इथे 100-100 रुपयावाल्या तुम्हाला साड्याही बघायला मिळाल्या असतील. तर इथे येऊन तुम्ही अशा साड्याही घेऊ शकता. तर ह्या ज्या आहेत त्या 40 रुपयाला आहेत, ह्या 50 ला आहेत. आणि टिफिन कसे आहेत हे? 40 रुपये, 50 रुपये असे सर्व इथे ना आपल्याला बॉटल्स आणि डबे मिळतील. आणि हे कसं आहे? 220 ला आहे. हे जरा ओपन करता का? 220 ला आहे. आणि तो पूर्ण सेट आहे का? 2 डबे आणि ते, तो कसा आहे सेट? हे बघा, कोणाला गिफ्टिंग साठी खूप छान आहे. 160 रुपयाला 2 डबे आहेत, अशी छोटी बॉटल आहे आणि हा मोठा डब्बा आहे. मस्त. तर हे लालबाग मध्ये असलेलं गणेश गल्ली मधलं हा रविवारचा मार्केट आता आपण एक्सप्लोअर केलाय. इथे बरेच तुम्हाला स्टॉल मी ह्या व्हिडिओद्वारे दाखवले, ह्यापेक्षा अजून बरेच आहे आणि ते खूप लांब लांब पर्यंत आहे. आणि आताही तुम्ही बघताय, आता जस्ट 7 वाजले तर आता इथे गर्दी भरपूर स्टार्ट झाली आणि ही जी अशी गर्दी आहे ना रात्री 10 वाजेपर्यंत असते. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे स्टॉल दाखवले त्यांच्यासाठी एक सपोर्ट करा आणि तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा. त्याचबरोबर माझ्या ह्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.